पण मला हे आवर्जून तुला विचारावंसं वाटतं की एक रोमॅन्टिक हिरो म्हणून Subodh bhave कसा वाटतो? <laughs> कारण घाणेकर पासून ते आत्ताच जे काही केमिस्ट्री तुमची जी आम्ही बघतोय.
मी इनफॅक्ट आता तेच म्हणणार होते की मला तो रोमॅन्टिक हिरो म्हणून कसा वाटतो ह्याचं उत्तर खरं तर आमच्या केमिस्ट्रीत दडलंय. म्हणजे आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर असेल किंवा sangeet Manapman असेल.
हां.
म्हणजे मी माझ्या करिअर, म्हणजे मी ॲक्टर म्हणून माझं करिअर सुरू खऱ्या अर्थाने सुरू करायच्या आधीपासून मी त्याचं काम फॉलो करतेय. आणि असा हिरो आपल्या आयुष्यात असावा हे प्रत्येक मुलीसारखं मलाही तेव्हा वाटत होतं. मला अजिबात वाटलं नव्हतं की मला ह्याच्याबरोबर कधी काम करण्याची संधी मिळेल. पण सनई चौघडे.
पण हे कधी वाटलं होतं तुला? वा.
मला तो चित्रपट आठवतोय आणि मला हे आठवतोय की तो सिनेमा पाहताना मला असं झालं होतं की अशी व्यक्ती किंवा असा हिरो माझ्या आयुष्यात आला तर. आणि ते आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर या सिनेमाच्या निमित्ताने ते माझं स्वप्न पूर्ण झालं आणि पुन्हा एकदा मला त्याच्याबरोबर ह्या सिनेमाच्या निमित्ताने, संगीत मनापमानच्या निमित्ताने काम करायला मिळतंय. आणि मी म्हटलं तसं की तो मला रोमॅन्टिक हिरो म्हणून कसा वाटतो हे आमच्या केमिस्ट्रीत कळतं. <laughs>